एकमेव शक्तीपीठ स्थान जे भद्रकाली देवी मंदिर आहे या ठिकाणी आता आपण उपस्थित आहोत. आपल्याला सर्वांना माहिती की हे अत्यंत जागृत स्थान आहे. जेवढं महत्व आपण वैष्णव देवीला आहे, जेवढं महत्व कामाख्या देवीला आहे, जेवढं महत्व हिंगलाज माताला आहे, तेवढंच किंवा त्याच्यापेक्षा काकणभर अधिक महत्व असलेलं भद्रकाली देवी मंदिर हे आपल्या समस्त सर्व नाशिककरांचं एक श्रद्धेचं आणि एक आस्थेचं स्थान आहे. भद्रकाली देवी मंदिर हे या मंदिराचा जीर्णोद्धार सतराशे नव्वद साली तत्कालीन छत्रपती शिवाजी महाराजांचे सरदार भीमाजी पटवर्धन यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. आणि आपण सध्या अवस्थेत ज्या पद्धतीची वास्तू बघत आहोत, ही वास्तू ही त्या काळात बांधलेली, सतराशे नव्वद साली बांधलेली ही पूर्ण वास्तू आहे. आणि त्यानुसार या पूर्ण मंदिराचं व्यवस्थापन भद्रकाली देवी मंदिर न्यासतर्फे आपण केलं जातं. आता हे जे मंदिर आहे, जसं मग आम्ही सांगितलं, हे शक्तीपीठ आहे. सती पार्वतीच्या शरीराच्या शरीराचे संपूर्ण भारतवर्षामध्ये जे वेगवेगळे भाग झाले आणि ते ज्या ज्या ठिकाणी विखुरले गेले त्या त्या ठिकाणी ज्या ठिकाणी जो भाग पडला ते एक शक्तीपीठ निर्माण झालं. तसंच नाशिकमध्ये हे एक शक्तीपीठ निर्माण झालं जिथे सती पार्वतीच्या शरीराचा हनुवटीचा भाग पडला, म्हणून या स्थानाला चिबुक स्थान असे म्हणतात. चिबुक हा शब्द संस्कृत मधला आहे. चिबुक या शब्दाचा मराठीत अर्थ होतो हनुवटी. या अशी हनुवटी या ठिकाणी पडली म्हणून या स्थानाला चिबुक स्थान म्हणून अधिक महत्व आहे. आणि या स्थानाचं आध्यात्मिक महत्व देखील तेवढंच आहे, कारण की साक्षात सती पार्वतीच्या शरीराचा एक भाग पडणं आणि त्याच्यापासून एक शक्तीपीठ निर्माण होणं हे आपल्या सर्वांसाठी खूप भाग्याचं लक्षण आहे. अशा ठिकाणी आज आपण आहोत. या पूर्ण नऊ दिवसामध्ये आपल्याकडे पूर्ण वर्षभरामध्ये चार प्रकारचे नवरात्र उत्सव साजरे होतात. त्यापैकी प्रामुख्याने एक वासंतिक नवरात्र आणि एक शारदीय नवरात्र. तर आता आपण सध्या अश्विन महिन्यातील शारदीय नवरात्रामध्ये आहोत. शारदीय नवरात्र हे देवीच्या पूर्ण वर्षभरातील असलेल्या कार्यक्रमांपैकी सर्वोच्च मानलं गेलेलं आहे. यामध्ये रोज सकाळी देवीला वेगवेगळ्या प्रकारचं अभिषेक, पूजन हे या ठिकाणी आपण संपन्न होत असतं. त्यानंतर रोज सप्तशतीचा पाठ, त्याचप्रमाणे हे सर्व झाल्यानंतर आपण देवीला रोजचा महानैवेद्य व आरती, दुपारी भजन, सायं कीर्तन, त्यानंतर सायं महाआरती आणि मंत्र जागरण. नाशिक ही वेदांची भूमी आहे. तिथे वेगवेगळ्या पाठशाळा आहेत. तिथे वेगवेगळ्या पाठशाळातले विद्यार्थी जे वर्षभरामध्ये गुरुगृही जाऊन जे वेदाध्ययन करतात, जे ज्ञान संपादन करतात, त्याची सेवा ही ग्रामदेवते समोर समर्पित करतात आणि अशी ही सेवा भगवतीच्या चरणांनी समर्पित करून अशा प्रकारे पूर्ण दिवसभराचा कार्यक्रम हा या ठिकाणी असतो.